A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता कोल्हार-घोटी रोडवरील पानओढा पाथिक पथिक पेट्रोल पंपासमोर भीषण अपघाताची घटना घडली आहे. या अपघाताचा व्हिडिओही समोर आला असून महामार्गावरील खड्ड्यामुळे प्रवाशांचे हाल होत असल्याचे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे. संगमनेर ते बारी या दरम्यान कोल्हार-घोटी महामार्गावर खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आतापर्यंत अनेक अपघात होऊन अनेकांचे प्राण गेले तरीही संबंधित ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. याच महामार्गावर काही दिवसापूर्वी नवले नावाच्या युवकाचा अपघात होऊन मृत्यू झाला होता. कालच्या अपघातात तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. सतत होणाऱ्या मृत्यूमुळे ठेकेदारावर खुनाचा तीनशे दोन गुन्हा दाखल करावा अशी संतप्त मागणी जनतेकडून होत आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.